आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. जात पडताळणी प्रमाणपत्र उपलब्धतेबाबत विद्यार्थ्यांनी जागरूक राहणे गरजेचे. ओंकार कुर्ले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्डी पुणे व बळवंत कॉलेज विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता अकरावी व बारावीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी विशेष जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विशेष मोहीम अंतर्गत महाविद्यालयात सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन बार्डी सांगली सहाय्यक संशोधन अधिकारी न्याय विभाग यांच्या मार्फत कार्यशाळा घेण्यात आली. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत समता पंधरवडा निमित्त जात वैधता प्रमाणपत्र बाबत विद्यार्थ्यांनी प्रबोधन करताना जात पडताळणी विभाग यांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून कामकाज अधिक पारदर्शक, लोकाभिमुख व गतिमान होण्यासाठी अशा शिबिरांचे आयोजन केले गेले. कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के, समतादूत लता सुरवसे, महेश बाबर, वर्षाराणी बर्गे, मृदुला रामटेके, रामचंद्र मुजमुले हे उपस्थित होते. कुर्ले पुढे म्हणाले, आज देखील बऱ्याच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना या प्रमाणपत्राच्या कार्यवाहीविषयी अनभिन्नता असल्याने ते मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहतात. या सर्व बाबींची दखल घेऊन शासनाने आयोजित केलेल्या या जाणीव जागृतीपर शिबिरांचा, कार्यशाळेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले. जात वैधता प्रमाणपत्रासाठी लागणाऱ्या कागदांची माहिती आणि विद्यार्थ्यांनी वेळेत जात प्रमाणपत्र करून घेण्याबाबत आवाहन करण्यात आले. जात प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रिया ही ऑनलाईन असल्यामुळे कागदपत्रांची मूळ पत्र अपलोड करणे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले व त्यांची उपयुक्तता याबाबतची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन बार्डी समदूत लता सुरवसे यांनी जात पडताळणीचे महत्त्व, त्यांची उपयुक्तता, त्यामुळे होणारे शैक्षणिक नुकसान होऊ नये याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी समतादूत लता सुरवसे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, सूत्रसंचलन मेघा जाधव व आभार प्रदर्शन वैशाली पाटील यांनी मानले. कार्यशाळेत ओंकार शिंदे, ओंकार कुंभार, भाऊसाहेब हसबे, शहाजी हातेकर व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांनी समता पंधरवडा निमित्त आयोजित या उपक्रमानिमित्त समाधान व्यक्त केले. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष प्रतिभा इंगळे, उपायुक्त तथा सदस्य नागनाथ चौगुले, संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव मेघराज भाते यांचे मार्गदर्शन लाभले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
ज्यावेळी तुम्ही अर्ज सादर करता, अर्ज सादर केल्यानंतर तीन महिन्यामध्ये तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळण्याची मुभा असते. ओके. आणि समजा त्यामध्ये काही त्रुटी आली किंवा क्युरी आली, डॉक्युमेंट हे नाही ते नाही जर असं काय असेल तर त्यासाठी दोन महिने मुदत असते तुम्हाला. तर हा कालावधी किती झाला? तीन आणि दोन किती? सहा म्हटलं काय? तर पाच महिन्याचा कालावधी तुम्हाला असतो. ओके, हे समजलं? अर्ज सादर केल्यानंतर किती दिवसात मिळते?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.